आपण पाहत आहात महा मराठी न्यूज, सदैव न्याय हक्कासाठी.
मी आता मीनाताई ठाकरे काउंटिंग सेंटर येथे उभा असून या ठिकाणी मोठी राजकीय बातमी समोर आली आहे. मतमोजणी पूर्ण होताच विजयी उमेदवारांच्या समर्थकामध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. या ठिकाणी प्रभाग क्रमांक 1 मधून भाजपकडून सौ दीपालीताई गीते, माजी महापौर सौ भानसी मॅडम तसेच नवीनच चेहरा दिलेल्या श्री ननावरेताई यांनी या ठिकाणी विजय मिळवलेला आहे. मतमोजणी दरम्यान प्रत्येक फेरीत भाजपला आघाडी मिळताना दिसून आली, तर शिवसेनेकडून श्री प्रवीण जाधव यांनी देखील विजय मिळवलेला आहे. या विजयामुळे स्थानिक राजकारणात शिवसेनेची ताकद पुन्हा एकदा अधोरेखित झालेली आहे. परंतु या ठिकाणी भाजपला खूप मोठा धक्का लागलेला आहे. या ठिकाणी प्रभाग क्रमांक 1 मधून भाजपचे श्री अरुण पवार या ठिकाणी पराजित झालेले आहेत. गेले 5 ते 6 पंचवार्षिक त्यांनी निवडणुकीमध्ये हारचा सामना कधीही पाहिलेला नाही, परंतु यावेळेस त्यांना मात्र पराजित व्हावे लागले आहेत. त्याचे विश्लेषण नंतर आपल्याला करता येईल. काउंटिंग सेंटर परिसरामध्ये कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून मतमोजणीची प्रक्रिया पूर्णपणे शांततेत पार पडली आहे. नाशिकमधून महामराठी न्यूजसाठी अनंत टेपाळे.
आपण पाहत आहात महा मराठी न्यूज, सदैव न्याय हक्कासाठी.